श्री स्वामी समर्थ. बाळा, आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर असते. तुझ्या प्रत्येक हालचालीकडे आमचे बारीक लक्ष असते. तुम्ही इतरांच्या मदतीसाठी कितीतरी वेळा न बोलवताही तुम्ही धावून जाता, पण तुमच्या स्वतःकडे तुमचे अजिबात लक्ष नाही. तुमच्या स्वतःला काय पाहिजे आहे, स्वतःसाठी कोणत्या गोष्टी योग्य आहेत आणि कोणत्या गोष्टी योग्य नाही याकडे तुम्ही अजिबात लक्ष नसते. तुमच्या आरोग्याची काळजी तुम्ही व्यवस्थित घेत नाही. तुमचे जे ध्येय आहे त्या ध्येयाकडे तुमचे लक्ष नाही. तुम्ही तुमच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहात. तुमच्या प्रयत्नात तुम्ही कमी पडत आहात. पण भाडे असे करून असे काय चालणार? तुला जर यशस्वी व्हायचे असेल तर तुला मेहनत तर करावीच लागणार आहे. जितके मोठे स्वप्न असते तेवढे मोठी मेहनत ही करावी लागणार. मेहनतीला पर्याय नाही. ॲक्शन महत्त्वाचे आहे. गेलेले ॲक्शन गेले ही पुन्हा परत येत नसते. तुम्हाला तुमच्या अपमानांचा जर बदला घ्यायचा असेल तर तुम्हाला प्रयत्न करावे लागत आहेत. मेहनत ही करावीच लागणार आहे. आणि मुख्य म्हणजे तुमचा हा आनंद तुम्हाला सोडावा लागणार आहे, कारण तुमच्या या आळसामुळे तुमचे आयुष्य बर्बाद होऊ शकते, हे लक्षात ठेवा. तुमच्या घराची योग्य ती काळजी घ्या. व्यायाम करा, ध्यान धारणा करा. उत्तम शरीर, दृढ शरीर हीच खरी संपत्ती आहे. त्यामुळे मग संपत्तीला जपा. बाळा, आम्ही तुझी आई आहोत. आमची आमची तू बाळ आहेस. त्यामुळे आम्ही नेहमी तुझ्या भल्याचाच विचार करणार. तुम्ही जर चुकीच्या मार्गावर जात असाल तर तुम्हाला योग्य मार्गावर आणणे हे आमचे कर्तव्य आहे. त्यामुळे तुझ्या आईच्या बोलण्याकडे तू अजिबात दुर्लक्ष करू नको. या सर्व तुझे झाले आहे हे लक्षात ठेव. बाळा, तुझा तुझ्या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुझ्या लोकांनी तुझ्या जवळच्या माणसांना खूप अपमान केला आहे आणि तुला तुझ्या त्या अपमानांचा बदला घ्यायचा आहे. तुला माहीत आहे का तुझे यश हा तुझा बदला आहे, पण तरी देखील तुम्ही तुमचे प्रयत्न करायला मागे राहत आहात. स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःवर काम करा. आज वेळेची तुम्ही किंमत काय तेव्हा तुमची उद्या किंमत कळेल, हे लक्षात ठेवा. आय बी आराम करण्याची नाही तर कितीतरी मोठी करण्याची, काहीतरी मोठे बनवण्याची वेळ आहे. नुसता प्रार्थना करून उपयोग नसतो, तर तुमच्या प्रार्थनेला तुमच्या प्रयत्नांना देखील साथ हवी असते, तेव्हा तुमचे स्वप्न पूर्ण होत असते. बाळा, तुझी प्रगती कोणत्या गोष्टी आडव्या येत नसतात. कोणत्या गोष्टीमुळे तुम्ही मागे राहतात त्या गोष्टींचा शोध घ्या.
आणि त्या गोष्टी तुमच्या आयुष्यातून काढून टाका. कोणत्याही गोष्टी महत्त्वाच्या आहे, कोणत्याही गोष्टीचं काही नाही असा शोध घ्या. बाळा, प्रयत्न कर व प्रयत्न करा, कारण आम्ही देखील तुमच्या मदत करत आहोत. जो स्वतःची मदत करत असतो, जो प्रामाणिकपणे मेहनत कष्ट करत असतो. त्यामुळे तुला जर मोठे बनायचं असेल तर मेहनतही तुला करावी लागणार आहे. बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, ज्याला भूक लागलेली आहे त्याला स्वतःला जेवण करावे लागते. तोंडातील घास त्याला स्वतःला चावावा लागतो, गिळावा लागतो. समोरच्याने जर जेवण तुझे केले तर तुझे पोट भरणार आहे का? नाही ना. मग स्वतःची भूक स्वतःला भागवावी लागते. त्यामुळे तुमचे प्रयत्न करावे लागणार आहेत. त्यामुळे तुला यशस्वी बनायचे असेल तर प्रयत्नही तुलाच करावे लागणार आहेत, हे लक्षात ठेवा बाळा. तुम्हाला जर तुमच्या जीवनात यशस्वी बनायचे असेल तर तुमचे स्वप्न पूर्ण तुम्हाला करायचे असेल तर ज्या गोष्टी वाईट सवयी विचार तुम्ही करत आहात त्या त्यांचा त्याग हा तुम्हाला करावा लागणार आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि व आमचा स्वामी समर्थ मराठी या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.